मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की पळणाऱ्या कंपन्या कधीही खरेदी करायच्या नाही. मला एक गोष्ट समजत नाही की बाजारामध्ये गेल्यानंतर आपण दुकानदाराला विचारतो काही डिस्काउंट आहे का, आणि शेअर मार्केटमध्ये आल्यानंतर आपण पळणाऱ्या कंपन्या का खरेदी करत असतो? तिथं डिस्काउंटमध्ये असलेल्या कंपन्या का खरेदी करू नये? एकच उद्देश आहे की पळणाऱ्या कंपन्या जर आपण खरेदी केल्या तर आपला लवकर पैसा बनेल असं आपल्याला वाटतंय. पण अशी कोणतीही कंपनी नाही की जी सारखी रॉकेटसाठी सारखी वर जाईल, ती खाली येणारच आहे. त्यामुळं त्याच्या नादी न लागता, म्हणजे हातचं सोडायचं आणि पळत्याच्या मागं लागायचं, त्याच्या नादी लागलं तर हातचंही जाईल आणि पळतंही जाईल. तर तसं न करता जर डिस्काउंटमध्ये असलेल्या कंपन्या जर आपण पोर्टफोलिओमध्ये ॲड केल्या तर आपला भविष्यामध्ये चांगला भरपूर पैसा बनू शकतो. मी तुम्हाला उदाहरण पण दिलं होतं की खाली डिस्काउंटमध्ये ज्यांनी खरेदी केली त्याचा पैसा किती बनतो. तर अशा कंपन्या आपण खरेदी केल्या पाहिजे तर की आपल्याला भविष्यामध्ये जास्त रिटर्न मिळून देईल. आणि आपला पोर्टफोलिओ जर डायव्हर्सिफाईड असेल, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या जर आपण घेतल्या, FMCG आहे, त्याच्यामध्ये VBL आहे, हिंदुस्तान फूड आहे, देवयानी आहे, DMart आहे, ITमधल्या, केमिकलमधल्या, फार्मा कंपन्या, किंवा सध्या प्रधानमंत्री आवास योजना चालू आहे, त्याच्यामध्ये होम फायनान्सच्या कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये होम फर्स्ट फायनान्स आहे, आवास फायनान्स आहे, किंवा अजून दुसऱ्याही त्याही कंपन्या घेऊ शकता. आणि त्याच्यामध्येच घरं बांधून जर देणार असतील तर वायर केबलच्या कंपन्या आहेत, पॉलीकॅब आहे, प्लाझा वायर आहे, डायनामिक केबल आहे, पाईप आहे, प्रिन्स पाईप आहे, ॲस्ट्रल पाईप आहे, पेंट लागेल, सिरका पेंट आहे, इंडिगो पेंट आहे, एशियन पेंट आहे, बर्जर पेंट आहे, ॲडेसिव्ह फर्निचरसाठी ॲडेसिव्ह लागणार आहे, पिडिलाईट आहे, HP adhesive आहे, निकिल ॲडेसिव्ह आहे, ज्योती रेजिन्स आहे. फर्निचरमधल्या जर पाहिलं तर आवरो इंडस्ट्रीज आहे, RV industries आहे. इलेक्ट्रिकल पाहिलं तर कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चर असलेली डिस्कन आहे, डिक्सन आहे. सोलारच्या कंपन्या, डिफेन्सच्या कंपन्या, रेल्वेच्या, फायनान्सच्या, ICICI bank आहे, क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक आहे, HDFC bank आहे, फ्युजन मायक्रो फायनान्स बँक आहे, फाईव्ह स्टार फायनान्स आहे, रिलॅक्सो चप्पलच्या कंपन्या पाहिल्या तर रिलॅक्सो आहे, कॅम्पस आहे. अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या जर आपण निवडून निवडून जर पोर्टफोलिओमध्ये ॲड केल्या आणि पोर्टफोलिओ जर स्ट्रॉंग बनवला तर भविष्यामध्ये कोणीही तुम्हाला करोडो रुपये बनवण्यापासून रोखू शकत नाही. आणि आता ही वेळ आहे, चांगल्या चांगल्या कंपन्याही खाली मिळत आहेत, त्यामुळं तुम्ही अभ्यास करून चांगल्या चांगल्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करा आणि पोर्टफोलिओ स्ट्रॉंग बनवा, जो की तुम्हाला भविष्यामध्ये चांगले रिटर्न मिळवून देऊ शकतो. चला आजच्या व्हिडिओकडे वळूया. आज आपण बघणार आहोत SBFC finance limited. ही कंपनी फायनान्सची आहे, फायनान्स क्षेत्रामध्ये ही काम करते आणि 2008ला ही कंपनी स्थापन झालेली आहे आणि ही सिस्टमिकली इम्पॉर्टंट NBFC आहे आणि ही secured MSME loan आणि गोल्डवर ही लोन देते. तर ही कंपनी 82 रुपयाला आहे आणि मागच्या वर्किंग डेमध्ये ही आपल्याला 10.31% पडलेली पाहायला मिळते. ही आता खाली आलेली म्हणून मी ही घेतलेली आहे चर्चेला. ह्या कंपनीचं पाहिलं तर लीडिंग कंपनी आहे आणि म्हणूनच मी ही कंपनी घेतलेली आहे. मार्केट कॅप 8,800 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. 82.2 म्हणजे 82 रुपये 20 पैसे ही कंपनी ट्रेड करत आहे. स्टॉकचा PE 42चा आपल्याला पाहायला मिळत आहे. ROC 9 व ROE 9.98 म्हणजे दोन्ही जवळपास 10च्या आहेत. फेस व्हॅल्यू 10 आहे. भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. ह्या कंपनीचे EPS वाढलेले आपल्याला दिसत आहेत, पण PE आता एकदम म्हणजे आतापर्यंत तो कधीही इतका खाली नव्हता, तिथं खाली आलेला आहे, कारण नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे. सेल्स पाहिले तर 177 करोडचे सेल्स 2019ला 177 करोडचे सेल्स कंपनी 947 करोडपर्यंत घेऊन आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. नेट प्रॉफिट पाहिलं तर 24 करोडचं नेट प्रॉफिट 206 करोडपर्यंत आलेलं आहे. चांगलं प्रॉफिट वाढलेलं आहे. त्यामुळे सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ ही चांगली असल्यामुळं आणि इथं आपल्याला CAGR चांगले मिळतील. नवीन लिस्ट झालेली असल्यामुळं स्टॉक प्राईस CAGR दिसत नाहीत, पण ही कंपनी तुम्ही बघू शकता जिथं लिस्ट झाली होती तिथंच इथं लिस्ट झाली होती, तर आपल्याला इथंच ती कंपनी आता क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळाली. हिचं जर ब्रेकडाऊन झालं ह्या लेवललाही तुम्ही आता खरेदी करू शकता. जर ब्रेकडाऊन झालं तर खाली तुम्ही थोडी क्वांटिटी ॲड करू शकता. कंपनी जर आपण तिचे आकडे पाहिले तर एकदम चांगले आकडे आहेत. भविष्यामध्ये चांगली रिटर्न ही बनवून देऊ शकते. दुसरी कंपनी आहे Arman finance. Arman financial service limited ही RBI नोंदणीकृत श्रेणी A non banking finance company आहे. ते 6 राज्यामधील ग्रामीण आणि अर्धग्रामीण भागात राहणाऱ्या असंघटित क्षेत्राला कर्ज देतात, ज्याच्या 170 शाखा आहेत. सुमारे 3.73 लाख ग्राहकांना ही सेवा देतात आणि हे अहमदाबाद, गुजरात येथे मुख्यालय. अरमान आणि तिची उपकंपनी 3 वित्तीय सेवा प्रदान करतात. एक टू व्हीलर फायनान्स, ग्रुप आधारित मायक्रो फायनान्स आणि मायक्रो एंटरप्राइजेस. तर अशी ही कंपनी फायनान्स क्षेत्रातली आहे. मार्केट कॅप पाहिलं तर 1800 करोडचं मार्केट कॅप आहे. खूप छोटी कंपनी आहे. 1889 करंट प्राईस चालू आहे आणि स्टॉकचा PE 11.6 म्हणजे मागच्या कंपनीपेक्षाही PE खूपच खाली आहे.
ROCE पाहिला तर 18चा ROCE आहे. ROE पाहिला तर 32चा आहे आणि फेस व्हॅल्यू 10 आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. हिचे EPS मागच्या कंपनीपेक्षा चांगले वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळतात. खूप वर गेलेले आहेत EPS आणि कधीही कंपनी ही जंप मारू शकते. मीडियन पीच्या खाली आपल्याला हिचा पी पाहायला मिळत आहे. तुम्ही इथं बघू शकता, 10च्या जवळ तिचा पी आहे 11. रेव्हेन्यू पाहिले तर 24 करोडचे रेव्हेन्यू आता 628 करोडपर्यंत आलेले आहेत. किती पट झाले तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर नेट प्रॉफिट 5 करोडचं नेट प्रॉफिट 159 करोडपर्यंत आलेलं आहे. नेट प्रॉफिटही चांगलं झालेलं आहे. त्यामुळं सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, म्हणून इकडेही आपल्याला CAGR 10 वर्षाचे 60, 5 वर्षाचे 38, 3 वर्षाचे 45% मिळालेले आहेत. म्हणजे ह्या कंपनीनं गुंतवणूकदाराला चांगला पैसा बनवून दिलेला आहे आणि भविष्यातही ही कंपनी बनवून देऊ शकते. चार्ट जर बघितला तर वरून ही कंपनी 2600च्या वर गेलेली होती. तुम्ही इथं बघू शकता, 2600च्या वर गेलेली कंपनी आहे इथं. हे 2600 आहे, तर ह्याच्या वर गेलेली कंपनी आज आपल्याला 1800वर, 1883 तिथं मिळत आहे. ही खाली आली तर हा जो रेजिस्टन्स होता तिचा, तिथं ती येऊ शकते, म्हणजे ती 1800च्या खाली येऊ शकते. 1750, 1700पर्यंत ती खाली येऊ शकते. तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ही ॲड करायची असेल तर तुमच्या वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवा. जशीच ही कंपनी खाली येईल तर हिची क्वांटिटी तुम्ही थोडी थोडी खाली घेऊ शकता. पुढची कंपनी आहे कॅम्पस ॲक्टिव्हवेअर. ही 2008 रोजी स्थापना हिची झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता. आणि मूल्य आणि व्हॅल्यूमच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठ्या स्पोर्ट्स आणि एथलीजर फुटवेअर ब्रँडपैकी एक आहे. Company running shoes, walking shoes, casual shoes, floaters, चप्पल, फ्लिपफ्लॉप आणि सँडल यांच्यासारखे विविध प्रकारचे पादत्राणे बनवते आणि वितरित करते. अनेक रंगामध्ये, शैलीमध्ये आणि परवडणाऱ्या किमतीत उपलब्ध आहेत. म्हणजे ह्या कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत त्याची किंमत ही लोकांना परवडण्यासारखी असते. मार्केट कॅप 7500 करोडचा आहे. 247 करंट प्राईस चालू आहे. 94चा PE आहे. PE थोडासा जास्त आहे. का? कारण हिचे प्रॉफिट 2-3 क्वार्टरला कमी येत आहेत म्हणून PE वाढलेला आहे. PE जर कमी व्हायचा असेल तर हिला प्रॉफिट वाढवावे लागतील. जसेच प्रॉफिट वाढेल ही कंपनी वर पळायला चालू होईल. ROC 23, ROE 23, 5चा फेस व्हॅल्यू आहे. इथं बघा, ह्या 2-3 क्वार्टरमध्ये एक, हे 2 क्वार्टर हिचे प्रॉफिट कमी झालेत म्हणून ही कंपनी आपल्याला हिचा PE वर आलेला आपल्याला पाहायला मिळते. नाहीतर PE इथं खाली होता, जो की 70च्या आसपास असू शकतो, तर तो वर आलेला आहे. जसेच प्रॉफिट वाढले तर PE खाली येऊन जाईल आणि कंपनी पळायला चालू होऊ शकते.
सेल्स पाहिले तर 410 करोडचे सेल्स 1400पर्यंत आणलेले आहेत कंपनीनं. नेट प्रॉफिट पाहिलं तर 31 करोडचं नेट प्रॉफिट 117पर्यंत आलं होतं आणि 3 क्वार्टरचं आता 80च झालेलं आहे. म्हणजे मागचे 2 क्वार्टर हे कमी आलेले ह्याच्यामध्ये आहेत. आणि अशा वेळेस कंपनीमध्ये आपण जर गुंतवणूक केली, भविष्यामध्ये तर कंपनी चालणारच आहे, पण अशा वेळेस जर गुंतवणूक केली तर आपला पैसा जास्त बनू शकतो. ही कंपनी आज 250च्याही खाली मिळत आहे. एक वेळेस ही कंपनी 450लाही लोक घेत होते, आज तिथून 200 रुपयानं खाली मिळत आहे, तरी घ्यावं की नाही अशी इच्छा आहे. 5 वर्षाचा जर हिचं प्रॉफिट ग्रोथ 30% आहे तर आपल्याला इथं 30%पेक्षा जास्त मिळायला पाहिजे CAGR. 3 वर्षाचा इथं 25% आहे, इथं 25%पेक्षा आपल्याला जास्त CAGR मिळाला आहे आणि इथं मायनस आहे दोन्हीकडे, म्हणून कंपनी आपल्याला खाली मिळत आहे. बघू शकता कंपनी कुठपर्यंत गेली होती वर, 600च्या वर गेलेली ही कंपनी. इथं बघा 600च्या वर गेलेली ही कंपनी आज आपल्याला 247ला मिळत आहे. इथं 247ला. अजूनही ती ह्याच सपोर्टला राहील असं सांगता येत नाही, कारण इतक्या खाली ती कधीही आलेली नाही भविष्यामध्ये, कारण लिस्ट झाली होती. तुम्ही इथं बघू शकता की इथं लिस्ट झाली होती ही, तर तिथूनही ही कंपनी खाली आलेली आहे. 247वर सध्या चालू आहे. जर हिनं 300चा ब्रेकआउट देऊन ही जर वर राहिली, इथून वर राहिली तर कंपनी इथून वर जाऊ शकते असं होऊ शकते. तर जोपर्यंत ती 300चा ब्रेकआउट देत नाही तोपर्यंत ती कंपनी वर जाईल असं सांगता येणार नाही. त्यामुळं आता थोडी क्वांटिटी तुम्ही घेऊ शकता. जर ती खाली गेली तर खाली वाढवू शकता, वर गेली तर वरही वाढवू शकता. बघा तुम्ही ठरवा. हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. फक्त मी ज्या कंपन्या सांगतो त्याच कंपन्या घ्यावं असं काही नाही. तुम्ही विचार करा, चांगल्या वाटल्या तर हळूहळू तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करा की भविष्यामध्ये ते चांगल्या रिटर्न मिळवून देऊ शकतात. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.